नमस्कार. दिव्यांगांची हेलिकॉप्टर वैष्णोदेवी यात्रा. यात्रा आरंभ मे महिन्यातील शेवटचा आठवडा. शिवऊर्जा प्रतिष्ठान आयोजित अंध अपंगांसाठी हेलिकॉप्टरद्वारे माता वैष्णोदेवी यात्रा भटकंती मोहिमेचे आयोजन करण्यात आले आहे. यापूर्वी शिवऊर्जा प्रतिष्ठानतर्फे महाराष्ट्रातील विविध गडकिल्ले व ऐतिहासिक स्थळांची एस टी बसद्वारे तसेच कोकणातील गडकिल्ल्यांची जहाजांद्वारे भटकंती केली आहे. गेल्या महिन्यात दक्षिण भारतातील तामिळनाडू राज्यात कन्याकुमारी, रामेश्वरम व मदुराई या धार्मिक स्थळांची रेल्वेद्वारे भटकंती यात्रा यशस्वीरित्या आयोजित केली होती. त्यानंतर आता प्रथमच मे दोन हजार चोवीस महिन्यात शेवटचा आठवडा जम्मू काश्मीर राज्यातील त्रिकूट पर्वतावरील असलेल्या जगप्रसिद्ध माता वैष्णो देवीची यात्रा हेलिकॉप्टरद्वारे करण्याचे नियोजित केले आहे. या धार्मिक माता वैष्णोदेवी यात्रेदरम्यानच्या प्रवासात माता वैष्णोदेवी, दिल्लीचा लाल किल्ला, भारत पाकिस्तान वाघा बॉर्डर व जम्मू काश्मीरमधील नैसर्गिक भटकंती देखील करण्यात येणार आहे. या अनोख्या धार्मिक, ऐतिहासिक व नैसर्गिक भटकंतीचे आयोजन राज्यातील विशेष अंध अपंगांसाठीच करण्यात आले आहे. यात्रा विशेष वैशिष्ट्ये: रेल्वे प्रवास, हेलिकॉप्टर प्रवास, एस टी बस प्रवास, ट्रायबल प्रवास. प्रेक्षणीय स्थळे: माता वैष्णोदेवी हेलिकॉप्टरद्वारे दिल्ली लाल किल्ला, भारत पाकिस्तान वाघा बॉर्डर, जम्मू तावी निसर्ग भटकंती. भटकंतीचा संपूर्ण खर्च नऊ हजार रुपये, सक्षम व्यक्तींसाठी अकरा हजार रुपये. प्रवास, निवास, भोजन व हेलिकॉप्टरमध्ये हेलिकॉप्टर रेल्वे बस बुकिंगसाठी पे नंबर फोनपे, गुगल पे, शिवाजी गाडे, नऊ सात तीन शून्य आठ नऊ दोन सात पाच शून्य. सूचना, नियम, अटी. दिव्यांग रेल्वे पास धारकांना नऊ हजार रुपये फी, सक्षम व्यक्तींसाठी किंवा पास नसेल तर अकरा हजार रुपये. बुकिंग अंतिम तारीख रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी. यात्रा सुरुवात मे महिन्यातील शेवटचा आठवडा. महाराष्ट्र ते दिल्ली रेल्वेने, जम्मू ते कटरा ट्रायव्हल बसने, तर कटरा ते वैष्णोदेवी हेलिकॉप्टर प्रवास असेल. हेलिकॉप्टर रेल्वे तिकिटाचे सहा हजार रुपये ॲडव्हान्स द्यावे लागतील.
कसलाही छुपा खर्च नाही. सर्व तिकिटे भाडे आमच्याकडे असेल. हेलिकॉप्टर सुविधा वैष्णवी देवीला वर जातानाच असेल, येताना मात्र पायी किंवा आपल्या पद्धतीने करावा लागेल. रेल्वे प्रवासातील जेवण स्वतःचे स्वतः करावं लागेल. मुक्कामाची व्यवस्था सार्वत्रिक किंवा भक्त निवासात असेल. नैसर्गिक आपत्ती किंवा अपघाती घटनांमुळे मोहीम रद्द झाल्यास तिकीट रिझर्वेशन पैसे मिळणार नाही. बुकिंग केल्यानंतर यात्रेतून माघार घेतल्यास ॲडव्हान्स परत मिळणार नाही. महिला मुलांची विशेष काळजी व सुरक्षा घेतली जाईल. संपूर्ण यात्रा मोहीम सात दिवसांची असेल. व्ही आय पी व्यवस्थेची अपेक्षा असणाऱ्यांनी सहभागी होऊ नये. अधिक माहितीसाठी संपर्क शिवऊर्जा प्रतिष्ठान अध्यक्ष शिवाजी गाडे, नऊ सात तीन शून्य आठ नऊ दोन सात पाच शून्य, सचिव कचरू का चांबरे, नऊ चार दोन एक तीन आठ चार चार तीन चार. हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. चॅनेलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.